नमस्कार, आज नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, यू पी एमुळे देश अर्थखाईत, केंद्र सरकारच्या श्वेतपत्रिकेत काँग्रेसच्या आरोपांच्या फैरी. आता पहा, दोन हजार चौदामध्ये बी जे पीचं सरकार अगदीच देशभरामध्ये आलं. मग त्याच्यापूर्वी म्हणजे आपण जर ढोबळ मानाने जर धरलं दोन हजार चार ते दोन हजार चौदा इथपर्यंतचा जो कालखंड होता यामध्ये काँग्रेसवरती अगदी भ्रष्टाचाराचे वगैरे जास्त आरोप झालेले होते. व याच्यापूर्वी पण आपण पाहिलेलं आहे, विनोद राय ज्यावेळेसचे कॅग होते त्यांनी पण अगदी जो घोटाळा झालेला नव्हता तो घोटाळा वगैरे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. एक पॉईंट शहात्तर लाख कोटीचा तो घोटाळा आहे असं त्यांनी म्हटलं होतं. टू जी स्पेक्ट्रम घ्या किंवा कोल स्कॅम घ्या, ओके, हे जे सर्व स्कॅम वगैरे झाले, पुन्हा त्यांमध्ये क्लीन चिट भेटलेली आहे पंतप्रधान मो मनमोहन सिंग यांना, पण यांनी स्कॅम वगैरे घडले असं त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला होता. मग तीच श्वेतपत्रिका म्हणजे एकोणसाठ पानाची ती श्वेतपत्रिका आहे व त्यामध्ये जवळपास पंधरा स्कॅम किंवा म्हणजे भ्रष्टाचाराची प्रकरणं वगैरे त्यामध्ये दिलेली आहेत. त्याबद्दल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अगदीच काँग्रेसवरती टीका करण्याचा काल प्रयत्न केलेला आहे. मग ही न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे का? फक्त पहा, पोस्ट इंडिपेंडन्स हिस्ट्री आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की आपला देश कशा पद्धतीने पुढे आलेला आहे व कोणते कोणते घटनाक्रम वगैरे झालेले आहेत. त्यामुळे ही न्यूज आपल्याला गरजेची आहे. बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये पोस्ट इंडिपेंडन्स हिस्ट्री तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बाकी टीका वगैरे आपल्यासाठी गरजेचं नाही, स्किप करू शकता. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, इकडे बी जे पीने श्वेतपत्रिका आणली, त्याला लगेच यांनी काळी पत्रिका आणली आहे हे काँग्रेसनी. तर पहा, दहा वर्षात चारशे अकरा आमदारांची फोडाफोडी, काँग्रेसच्या काळ्या पत्रिकेत भाजपवर टीकास्त्र. आता चारशे अकरा आमदारांची फोडी झाली, सॉरी फोडाफोडी झाली, म्हणजे हे अगदी थोडंसं हे आहे, ठीक आहे, तरी पण आपण मान्य करून तसंच पुढे जावं लागेल आपल्याला. त्यानंतर पुढे या, ठाकरे गटाचे माजी नगरसेवक घोसाळकर यांच्यावर गोळीबार व त्यांची काल हत्या करण्यात आलेली आहे. ओके, पुढे चला, कृत्रिम प्रज्ञा तंत्रज्ञानासाठी महाराष्ट्राचा गुगलबरोबर करार, कृषी आरोग्य क्षेत्रासह विविध क्षेत्रातील विकासाला चालना, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. ओके, कृत्रिम प्रज्ञा त्याला म्हणतात. लक्षात ठेवा, म्हणजे मराठी माध्यमातून जर उत्तरलेखन करत असाल तुम्ही तर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की कृत्रिम प्रज्ञा म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याला मराठीमध्ये तसं नाव आहे. तर पहा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या प्रशासनात राबवण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुगलसोबत करार केलेला आहे. म्हणजेच या कराराचं नाव त्यांनी दिलेलं आहे A I for Maharashtra, A I for Maharashtra. यामुळे काय होईल पहा, अगदीच आपला सिलेबसच्या सिलेबसमध्ये आपला टॉपिक पण आहे की ई प्रशासन. ओके, मग ई प्रशासनाला इथं नक्कीच चालना मिळेल. जसं की आता पहा, एखादी सर्वे करायचा आहे, ओके, मग सर्वे केल्यानंतर जो डाटा वगैरे आहे त्या डाटाला डायरेक्टली आर्टिफिशियल इंटेलिजन्सपासून आपण फक्त कुठं कुठं कोणत्या कोणत्या ह्याची गरज आहे, म्हणजे आता अगदीच पाणी पुरवठ्याचा डाटा जर असेल तर पाणी कुठं कुठं किती दिवसाला वगैरे जात आहे व कुठं अगदी जास्त पाण्याची वगैरे गरज आहे, हे सर्व आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने करू शकतो. म्हणजे पूर्वी जे मान जे काम अगदी ह्युमन करायचं व ह्युमन करण्यासाठी त्याला थोडंसं जास्त वेळ लागायचा, मॅन्युअली करावं लागायचं, ते ते आता ऑटोमॅटिकली होणार आहे आर्टिफिशियलच्या मदतीने. ओके, मग त्यामुळे इथं काय कामात अगदीच फास्ट काम वगैरे ते होतील असं आपलं इथं चांगल्या पद्धतीने सांगता येतं. ओके, व त्यामध्ये थोडीशी जास्तच अचूकता असेल हे पण आपलं इथं बेसिकली काय म्हणतो ह्या करारावरून वगैरे सांगता येईल. ओके, तर ही अशा पद्धतीची न्यूज होती. फक्त परीक्षेला प्रश्न असा येऊ शकतो की कोणत्या कंपनीसोबत महाराष्ट्राने टायअप केलेला आहे किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी कोणत्या कंपनीसोबत महाराष्ट्र सरकारचा करार झालेला आहे, तर कोणती कंपनी आहे ती गुगल. ओके, हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. डन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, चौथीपर्यंतची शाळा सकाळी नऊ नंतरच, राज्य सरकारचे सर्व माध्यमांच्या शाळांना आदेश. ओके, म्हणजे याच्यापूर्वी तुम्हाला माहिती असेल राज्यपाल रमेश बैस यांनी अगदीच सरकारला पत्र लिहून म्हटलेलं होतं की जे लहान मुलांच्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये थोडीशी वाढ वगैरे करण्यात यावी, म्हणजे जे लवकर असतात शाळा सात आठ वगैरे ते नसून नऊला तुम्ही ती शाळा वगैरे चालू करावी असं त्यांनी पत्रामध्ये लिहिलेलं होतं. मग त्यालाच जे शिक्षण मंत्री केसरकर आहेत यांनी लगेच परवानगी देत त्यांनी आता जे चौथीपर्यंतच्या शाळा आहेत त्यांना डायरेक्टली नऊ नंतरच शिफ्ट वगैरे करण्याचं काम केलं आहे व सर्व शाळांना त्यांनी तशा पद्धतीने आदेश देखील दिलेले आहेत. व ही एक चांगली न्यूज आहे असं आपण म्हणू शकतो, कारण पहा त्यांची झोपमोड वगैरे किंवा त्यांची झोप पूर्ण व्हावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मनमोहन सिंग खासदारांसाठी प्रेरणास्त्रोत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रशंसोद्गार, राज्यसभेतील निवृत्त सदस्यांना काल निरोप देण्यात आलेला आहे. मग लगेच आता सत्तावीस फेब्रुवारीला काय सहा जागांसाठी इथं मतदान आहे महाराष्ट्रामध्ये. ओके, ऑल इंडिया लेवलवरती पण आहेत राज्यसभेच्या जागाचं मतदान, पण महाराष्ट्रातील सहा जागा त्यामध्ये प्रामुख्याने आहेत. ओके, व पंधरा तारखेपर्यंत त्यासाठी म्हणजे आवेदनपत्र वगैरे सॉरी म्हणजे अर्ज भरण्याची प्रक्रिया वगैरे चालू आहे. डन. त्यानंतर पुढे चला, म्हणजे राजकीय बातम्या आहेत, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती राहुल गांधी यांची टीका वगैरे ती गरजेची नाही, त्यामुळे मी स्किप केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, पाकिस्तानामध्ये मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, काही गरजेची न्यूज नाही. त्यानंतर पहा पुढे, भारतीय गणराज्याच्या निर्मात्या महिला सदस्यांचे संविधान निर्मितीतील कार्य उल्लेखनीय आहे, या स्त्रिया भारतातील गणराज्याच्या निर्माता आहेत. म्हणजे पहा सर्वांना माहिती आहे आपण एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये काय केलेली आहे, भारतीय संविधान सभेची स्थापना केली. मग या संविधान सभेच्या स्थापनेमध्ये सॉरी संविधान सभेमध्ये पंधरा महिला होत्या, त्या पंधरा महिलांची इथं नावं देण्यात आलेली आहे. आता एवढं डिटेलिंग आपल्यासाठी गरजेचे नाही, या निमित्ताने मी ही पंधरा नावं तुम्हाला वाचून दाखवत नाही आहे, पण शक्य झालं तर तुम्ही हे अगदीच तुमच्या डायरीमध्ये वगैरे लिहून ठेवा व एकदा दोनदा वेळेस काय त्याला फक्त रिवाईज करत चला, म्हणजे हे तुम्हाला लक्षात येऊन जातील. मग आता ह्या महिलांपैकीच भारताची नाईटिंगेल म्हणून संबोधल्या गेलेल्या सरोजिनी नायडू यांनी स्त्रीवादी जाणीव विकसित व्हावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले होते. हे पॉईंट लक्षात ठेवा. परीक्षेला प्रश्न डायरेक्टली येऊ शकतो की भारताची नाईटिंगेल म्हणून कोण आहेत, तर कोण आहेत मग अगदीच सरोजिनी नायडू या भारताच्या नाईटिंगेल आहेत. त्यानंतर पहा, अंक माझा वेगळा आता हा जो लेख आहे तो करांबाबत किंवा टॅक्स टॅक्स डिस्ट्रीब्युशनबाबतचा हा लेख आलेला आहे. ओके, आता हा लेख आपल्याला गरजेचा आहे किंवा म्हणजे आता याचं विश्लेषण करायचं का, आता अगदीच ही टर्म इकॉनॉमिक्समध्ये शिकणार आहात. कलम दोनशे ऐंशी यानुसार काय आपल्याकडे वित्त आयोगाची स्थापना होते व सध्याला वित्त आयोग कितवा आहे, सोळावं वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे हे सर्वांना माहिती आहे. मग पहा, त्यामुळे ना आता याला थोडंसं काढता पाय आपण जरी घेतला तरी चालेल असं माझं मत आहे. ओके, व ही इकॉनॉमिक्समध्ये चांगल्या पद्धतीने शिकाल, तुम्हाला आता म्हणजे हे डायरेक्टली जर सांगायचा प्रयत्न केला तर ती कदाचित तुम्हाला समजणार पण नाही. पण समस्या अशी आहे की सध्याला जे दक्षिण भारत आहे, दक्षिण भारतामधील जे राज्य आहेत, ओके, दक्षिण भारताची राज्य हे म्हणत आहेत की आम्हाला कमी पैसा मिळत आहे. या जे टॅक्स कलेक्शन वगैरे होतं ते टॅक्स कलेक्शन अगदीच म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट काय करतं पहा, टॅक्स गोळा करतं जसं जी एस टी. ओके, मग ते जी एस टी गोळा केल्यानंतर त्या जी एस टीची विभागणी वगैरे सर्व राज्यांना वगैरे देतं, स्टेट, त्यानंतर म्युनिसिपॅलिटी, ओके, ह्या सर्वांना सेंट्रल गव्हर्नमेंट पहिल्यांदा स्टेटला देतं, मग स्टेटकडून हे म्युनिसिपॅलिटीला येतं. ओके, मग अशा पद्धतीने त्यांचं टॅक्स वगैरे हे वितरण होतं. किंवा आता जी एस टीच नाही तर इन्कम टॅक्समधून पण जे काही फंड गोळा होईल मग त्या फंडची वितरण अशा पद्धतीने आर्टिकल दोनशे ऐंशी याच्या मदतीने म्हणजे वित्त आयोगाच्या मदतीने यांचं विभाजन होतं. पण सध्याला असं झालेलं आहे की दक्षिणेकडील राज्य यांना कमी पैसे मिळत आहेत, त्यामुळे हे सध्याला काय आता दिल्लीमध्ये आंदोलन वगैरे त्यांचं होणार आहे. मग या निमित्ताने हा लेख आलेला आहे. पण पहा, ही जर विभागणी तुम्हाला समजायची जर म्हटलं ना तर एका लेक्चरमध्ये वगैरे आपण ही डायरेक्टली समजून घेऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये खूप हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल असे फॅक्ट असतात. ओके, मग त्या स्लॅबनुसार ही विभागणी वगैरे टॅक्सची करता येते. मग जर तुम्ही जर शक्य झालं तर इकॉनॉमिक्सच्या लेक्चरमध्ये तुम्ही हे सर्व काही शिकून घ्या किंवा पंधराव्या वित्त आयोगाची एकदा कॉपी तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला हे सर्व काही समजून येईल. अन्यथा आपण ह्या न्यूज विश्लेषणमध्ये जर हे करायला गेलं तर वेगळं होईल, म्हणजे आपल्याला टाईम पुरणार नाही, ही महत्त्वाची समस्या आहे इथे. व ज्या विद्यार्थ्यांना जर वाटलं ना की आम्हाला मिळत नाही आहे किंवा म्हणजे तसं हेच नाही आहे, अवेलेबल नाही आहे, तर प्लीज तुम्ही मला सांगा, मी मग त्याबद्दलचं काय विश्लेषण वगैरे करून तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओमध्ये नक्की आपण याबद्दल चर्चा करूयात. कारण पहा, हा मुद्दा अगदी महत्त्वाचा आहे. यू पी एस सीने चौदाव्या वित्त आयोगाचा अशा पद्धतीने मेन्सला प्रश्न विचारलेला होता. व सध्याला चालू आहे पंधरावा वित्त आयोग व येणारा आहे सोळावा वित्त आयोग. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष पण निवडलेले आहेत, त्यामुळे हे खूप महत्त्वाचा लेख आहे. पण प्रॉब्लेम अशी आहे की आपला डायरेक्टली हे लेखचं एका तासामध्ये ही एक्सप्लेन वगैरे करता येणार नाही, त्यामुळे मी याला थोडंसं स्किप करतोय. जर तुम्हाला समजलं नसेल दुसरे व्हिडिओ पण पाहून तर मला सांगा, म्हणजे आपण याबद्दल नक्की सविस्तर चर्चा करणार आहोत. ओके, तर हे दोन तीन पॉईंट जशा पद्धतीने सांगितले मी तशा पद्धतीने तुम्ही सिलेबसमधून एकदा पाहून घ्या. Okay, done. त्यानंतर बाकीची न्यूज गरजेची नाही. त्यानंतर पहा, परदेशांतील मोटार सुरक्षा प्रणाली भारतीय रस्त्यावर का नको? म्हणजे पहा, जर तुम्ही वेस्टर्न कंट्रीजमधील वगैरे प्रगती जर पाहिली किंवा तिथे जर गाड्या वगैरे पाहिल्या तर तिथे कोणत्या गाड्या आलेल्या आहेत, ए डी एस प्रणालीच्या गाड्या आलेल्या आहेत. म्हणजे काय, ॲटोमॅटिक तिथे म्हणजे स्वयंचलित प्रणालीच्या त्या गाड्या आहेत. ओके, म्हणजे पहा, आता हा रस्ता आहे, रस्त्यामध्ये इथं म्हणजे मोठी ट्रक असेल तर ही S D sorry A D S प्रणाली जर असेल ह्या गाडीमध्ये तर हे ॲटोमॅटिक इकडून नेते गाडीला. ओके, म्हणजे ओव्हरटेक करणारी पण प्रणाली यामध्ये आहे. त्यानंतर अचानकच पहा इथे जर व्यक्ती आला तर हे काय करते, ए डी एस प्रणालीमुळे लगेच आपलं चालकाचं लक्ष जरी नसलं ना ती गाडी लगेच ब्रेक लावते व इथं थांबवते गाडी. ओके, म्हणजे पहा जर पुढे गाडी आली तर ओव्हरटेक करून जाण्याची पण त्यामध्ये क्षमता आहे. त्यानंतर एखादी पादचारी व्यक्ती वगैरे आली म्हणजे रस्त्यावर ते ब्लॉक वगैरे रस्ता झाला तर चालकाचं जर एखादी वेळेस लक्ष नसलं किंवा जर त्याला डुलकी वगैरे लागली ना, ए डी एस प्रणालीमुळे ती गाडी ॲटोमॅटिक ब्रेक वगैरे लावते. ओके, ही अशा पद्धतीने स्वयंचलित प्रणाली आहे व ही हायवेवर खूप महत्त्वाची आहे. पहा हायवेवर आपल्यासाठी ही महत्त्वाची ठरेल, पण मार्केटमध्ये जर गेलात तुम्ही ही गाडी आपली म्हणजे ए डी एस प्रणालीची गाडी जर घेऊन तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तिथं कसं होईल मग? ओके, कारण पहा आपल्याकडे शिस्त नाही आहे, गाडी चालवणाऱ्याला शिस्त आपल्याकडे नाही आहे. ओके, म्हणजे पहा आपल्याकडे वाहतुकी नियमांचं वगैरे पालन होत नाही, ही समस्या महत्त्वाची आहे. म्हणजे पहा मार्केटमध्ये जर तुम्ही गाडी गेलात तर पावलं पावली आपल्याला ब्रेक लावा लागतो व व पहा दोन गाड्यांमधील जे अंतर आपल्याला आपल्याकडे असतं ते खूप कमी असतं. आता वेस्टर्न कंट्रीजमध्ये ते अंतर खूप मोठं असतं, परंतु आपल्याकडे ते खूप कमी असतं, त्यामुळे मार्केटमध्ये कदाचित ती गाडीच चालणार नाही. म्हणजे पहा इथं लगेच म्हणजे काही क्षणात गेल्यानंतर लगेच एक व्यक्ती येतो, मग ती गाडीच चालणार नाही व मागची गाडी येऊन या गाडीला वगैरे ठोकू शकेल. मग यामुळे ह्या ए डी एस प्रणालीमध्ये भारताच्या नि सॉरी भारतातील लोकांनुसार ह्यामध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे असं इथं तंत्र सॉरी जे हे आहेत म्हणजे काय म्हणतो आपण जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचं तिथं म्हणणं आहे की बाबा यामध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे, सॉरी तज्ज्ञांचंही तिथं मत आहे. ओके, मग व आपल्याला पण ही रियालिटी जर पाहिली ना तर आपल्याला पण तेच वाटतं की ए डी एस प्रणालीची वाहनं आपल्या भारतामध्ये चालू शकणार नाहीत, कारण पहा मार्केटमध्ये आपल्याकडे खूप गोंधळ वगैरे असतो व पावलं पावली माणसं तिथं चालत असतात. मग त्यासाठी जर ए डी एसमध्ये जर बदल करण्यात आले भारतानिमत सॉरी भारताच्या सवयीनुसार किंवा भारताच्या प्रणालीनुसार सॉरी भारताच्या सर्व ट्रॅफिकनुसार वगैरे तर ते कदाचित बेटर होईल असं आपण इथं डायरेक्टली सांगू शकतो. व तेव्हाच कदाचित हे परदेशी जे कार वगैरे आहेत ते चांगल्या पद्धतीने विक्री वगैरे होतील असं आपण इथे तर नक्की सांगू शकतो. अन्यथा पहा हायवेवरच त्या गाड्यांचं अगदी चांगल्या पद्धतीने मुबलक आपला हे मिळेल, बाकी शहरांमध्ये वगैरे किंवा मार्केटच्याच ठिकाणी वगैरे ते चालू शकणार नाहीत. ओके, त्यानंतर आमदार फुटीबाबत वगैरे दिलेला आहे, स्किप करू शकता. आता बाकीच्या न्यूज वगैरे काही नाही आहेत. त्यानंतर इथे आहे I think उद्या राज्यातील पहिले शिक्षक साहित्य संमेलन आहे, पहिले शिक्षक साहित्य संमेलन आहे, प्लीज लक्षात ठेवा. व संमेलनाध्यक्षपदी कोण आहेत? डॉक्टर हबीब भंडारे हे आहेत. Okay done. त्यानंतर पुढे रिझर्व्ह बँकेकडून कर्जदारांना दिलासा नाहीच. आता ही न्यूज आपण महाराष्ट्र टाइम्समध्ये क्लिअर करणार आहोत. काल मॉनिटरी पॉलिसी कमिटीची रिपोर्ट आलेली आहे. मग त्या रिपोर्टमुळे सॉरी रिपोर्टमधून आपल्याला काय समजलं पहा, तर आता सध्याला रेपो दर किती आहे, साडेसहा टक्के आहे व तेवढाच तो दर परत एकदा ठेवण्यात आलेला आहे. व रेपो सॉरी मॉनिटरी पॉलिसीची बै बैठक किती महिलाला एकदा होते ते त्याचं सेक्श सॉरी त्याचं उत्तर जे आहे ते प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला. म्हणजे पहा मॉनिटरी पॉलिसी मॉनिटरी पॉलिसीची बैठक, ओके मॉनिटरी पॉलिसीची क जी कमिटी असते तिची बैठक किती महिन्याला होते व आता ती सहाव्यांदा बसली होती व सहाव्यांदा त्यांनी काय केलेलं आहे, रेपो रेट सहा पॉईंट पाच टक्के एवढंच ठेवलेलं आहे त्यांनी. म्हणजे दरामध्ये किंवा कर्ज व्याजदरामध्ये त्यांनी काही बदल वगैरे तिथं केले नाही आहेत. ओके, हा एक महत्त्वाचा तिथं त्यांनी पॉईंट ठेवलेला आहे. त्यानंतर बाकीचे आहेत पण एवढेसे गरजेचे नसतात. त्यानंतर पुढे ई रुपयाचे लवकरच ऑफलाईन व्यवहार करण्यात येणार आहेत आर बी आयचे गव्हर्नर. म्हणजे पहा सी बी डी सी याच्यापूर्वी बाजारामध्ये आलेली आहे हे आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पहा अगदीच तुम्हाला मी ते हे पण दाखवलेलं होतं की कशा पद्धतीने ते C B D C work वगैरे करेल. मग आता पहा ते इंटरनेटला जोड जोडून वगैरे होतं, बरोबर. मग आता त्याला सी बी डी सी जे आहे ना आपलं, त्या सी बी डी सीला आता यांनी ऑफलाईन नेण्याचा प्रयत्न करत आहेत. जसं यू पी आय पण आता ऑफलाईन झालेलं आहे. पहा यू पी आय लाईट म्हणून तुमच्या यू पी आय ॲप्लिकेशनमध्ये वगैरे आहेत. ओके, मग त्या यू पी आय लाईटवरून तुम्ही काय करू शकता, ऑफलाईन पण तुम्ही व्यवहार करू शकता अगदी दोन हजार रुपयेपर्यंतचे. मग आता अगदी त्याच पद्धतीने पहा ई रुपया जे सी बी डी सी आहे ना त्याचं पण तुम्ही ऑफलाईन पद्धतीने व्यवहार वगैरे करू शकणार आहात. म्हणजे आता नेमका प्रश्न हाच आहे की यू पी आय असताना ई सी बी डी सीची गरज काय, मग हे थोडंसं डिफरन्स वगैरे व्हावं यासाठीच हा प्रयत्न वगैरे उचलत आहेत असं आपलं इथं डायरेक्टली दिसतं. कारण पहा सी बी डी सी खूप मागं पडलेलं आहे व ते लॉन्च करण्यात आलं परंतु त्याचं वापर जास्त भारतीय करत नाहीत. सध्याला यू पी आयच टॉपवरती आहे आपल्याकडे. ओके, मग त्यानिमित्ताने सी बी डी सीला पण इथं चालना देण्याचा प्रयत्न चालू आहे सध्याला. त्यानंतर ई रुपयांच्या व्यवहारांना कालावधीची मर्यादा देखील घालणार आहेत. म्हणजे अगदीच जसं यू पी आयमध्ये घालण्यात आलेलं आहे पहा व्यवहारांना मर्यादा, अगदी इथं पण तसंच सी बी डी सीला पण आता काय त्यांनी मर्यादा घालत आहेत. त्यानंतर ई रुपयाचा वापर करताना भौगोलिक सीमांचा विचार करणार, तसेच आधार आधारित पेमेंट सिस्टीम अधिक सुरक्षित करणार आहेत. व अगदीच म्हणजे आधार एनेबल्ड पेमेंट सिस्टीम जी असते ए ई पी एस, किंवा तुम्ही अगदीच तुमच्याजवळ जर ए टी एम कार्ड वगैरे नसेल तर तुम्ही बायोमेट्रिक करून म्हणजे तुमचं आधार कार्ड सॉरी जे बोट आहे ते बोट लावून जे पैसे वगैरे काढत असतो आपण छोट्या छोट्या बँकेमधून वगैरे, मग त्यामध्ये पण आता काय यांनी थोडीशी जास्त सुरक्षा वगैरे करणार आहेत व हे चांगले स्टेप्स आपण घेतलेले चांगलं म्हणजे सांगता येतात. म्हणजे हे सर्व काही जे आहे ना ते मॉनिटरी पॉलिसीच्या कमिटीमध्ये हे पॉईंट ठेवलेले होते व त्याला मान्यता त्यांनी दिलेली आहे. ओके, म्हणजे खास करून आता हे मॉनिटरी पॉलिसीमध्ये ठेवण्याचं पण कारण वगैरे नसतं, डायरेक्टली आर बी आय गव्हर्नरच याचे काय सर्वे सर्व असतात, म्हणजे त्यांनी डायरेक्टली हम करेसो कायदा तसं करू शकतात, पण त्यांनी ठेवलेला आहे. त्यानंतर आणखीन जर पॉईंट म्हटला तर रेपो दर साडेसहा टक्केच त्यांनी ठेवलेला आहे, हे महत्त्वाचं आहे. ओके, तर आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.